ब्रिटिशांनी भारतावर लादलेल्या गुलामगिरीच्या खुणा आणि त्यांच्या आठवणी पुसून टाकण्यासाठी देशात आजवर अनेक वास्तूंची, स्थळांची नावं बदलण्यात आली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बॉम्बेचं मुंबई झालं. एकोणीसशे शहाण्णव मध्ये व्हिक्टोरिया टर्मिनसचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस झालं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमचं नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय ठेवण्यात आलं. दोन हजार एक मध्ये कॅलकटा शहराचं नाव कोलकाता करण्यात आलं. दोन हजार सोळा मध्ये एल्फिन्स्टन स्थानकाचं प्रभादेवी स्थानक झालं. ही व अशी आपल्या देशात झालेल्या नामांतराची अनेक उदाहरणे आहेत. ही नामांतरे केवळ शाब्दिक, भाषिक वाटत असली तरी स्थानिकांसाठी ती भावनिक असतात आणि राष्ट्रीय, भाषिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक अशा सर्वच दृष्टीने ती महत्त्वाची सुद्धा असतात. पंचवीस जुलै रोजी सुद्धा देशातील अशाच दोन महत्त्वपूर्ण वास्तूंचे नाव बदलण्यात आलंय. या वास्तू आहेत राष्ट्रपती भवनातील darbar hall आणि ashok hall. या दोन वास्तूंचं नवीन नाव काय आहे, त्यांचं महत्त्व काय आहे आणि त्यांचं नामांतर का करण्यात आलं, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत आर्य पाटील. दरबार हॉलचं नाव बदलून गणतंत्र मंडप असं करण्यात आलंय. दरबार हा शब्द राजेशाही व्यवस्थेशी संबंधित आहे. पूर्वी राजाचा दरबार भरायचा. दरबार हा शब्द भारतातील राजे, ब्रिटिशकालीन न्यायालये आणि संमेलनाचा संदर्भ देतो. भारत हा आता प्रजासत्ताक देश आहे, त्यामुळे दरबार या शब्दाने प्रासंगिकता गमावली. म्हणूनच या हॉलचे नामांतर गणतंत्र मंडप असं करण्यात आलंय, असं राष्ट्रपती सचिवालयातून आलेल्या निवेदनात म्हटलंय. भारत स्वतंत्र होण्यापूर्वी rashtrapati bhavan हे व्हॉइसरॉयचं निवासस्थान होतं. त्यावेळी दरबार हॉलमध्ये व्हॉइसरॉय आणि त्यांच्या पत्नीसाठी दोन सिंहासनं ठेवलेली होती, म्हणून दरबार हॉल पूर्वी सिंहासन कक्ष म्हणून सुद्धा ओळखला जायचा. स्वातंत्र्यानंतर या सिंहासनांची जागा राष्ट्रपतींच्या खुर्चीने घेतली. darbar hall हा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्टीने खूपच महत्त्वाचा आहे. देशातील अत्यंत महत्त्वाचे सार्वजनिक कार्यक्रम या हॉलमध्येच होतात. राष्ट्रपतींच्या हस्ते दिले जाणारे महत्त्वाचे पुरस्कार सुद्धा याच ठिकाणी दिले जातात. तसेच देशाच्या सरन्यायाधीशांच्या शपथविधी समारंभासारखे महत्त्वाचे समारंभही याच हॉलमध्ये आयोजित केले जातात. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताच्या पहिल्या सरकारच्या शपथविधी सोहळ्याचाही हा darbar hall साक्षीदार होता. सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या हा हॉल जितका महत्त्वाचा आहे तितकाच तो स्थापत्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. उत्कृष्ट स्थापत्य शैलीचे darbar hall हा एक उत्तम उदाहरण आहे. प्रसिद्ध इतिहासकार ख्रिस्टोफर हसी यांनी म्हटलंय की आपण या हॉलच्या जवळ जरी गेलो तरी त्याचा प्रभाव जाणवणारा आणि शांत करणारा आहे. या हॉलमध्ये संगमरवर मोठ्या प्रमाणात वापरला गेलाय. हॉलमधील पिवळ्या जैसलमेर संगमरवरात घडवलेले स्तंभ विशेष लक्षवेधक आहेत. याशिवाय अलवर, मारवाड आणि अजवर येथून मागवलेल्या वेगवेगळ्या रंगाच्या संगमरवर दगडांचा वापर या हॉलमध्ये करण्यात आलाय. दालनाच्या भिंती पांढऱ्या संगमरवरी बेचाळीस फूट उंच आहेत. घुमर सुमारे बावीस मीटर व्यासाचा आहे. जमिनीपासून तेहतीस मीटर उंचीवर छताला एक सुंदर बेल्जियम काचेचा झुंबर आहे. आणि नाव बदलण्यात आलेली दुसरी वास्तू म्हणजे ashok hall. अशोक हॉलचं नाव बदलून अशोक मंडप असं करण्यात आलंय.
सर्व कष्टापासून दूर असलेली व्यक्ती म्हणजे अशोक. अशोक हा एकता आणि शांतता सहअस्तित्वाचे प्रतीक आहे. अशोक हा शब्द अशोक वृक्षाच्या संदर्भातही वापरला जातो. या वृक्षाचे भारतीय परंपरा, कला आणि संस्कृतीमध्ये मोठे महत्त्व आहे, असं राष्ट्रपती भवनाच्या निवेदनामध्ये म्हटलंय. अशोक हॉल मुळात बॉलरूम होता. या हॉलमध्ये परदेशातील प्रमुख व्यक्तींची ओळखपत्र सादर करणे, राष्ट्रपतींकडून दिलेल्या मेजवानीपूर्वीच्या औपचारिक भेटी, महत्त्वाच्या समारंभापूर्वी राष्ट्रगीताचे गायन याच हॉलमध्ये केले जाते. या हॉलमध्ये सहा बेल्जियम झुंबरा आहेत. भिंतीला सुंदर चित्र आहेत आणि छतावर पर्शियन भाषेतील लेख कोरण्यात आलेले आहेत. भारतीय आणि पाश्चिमात्य स्थापत्य कलेचे मिश्रण या हॉलमध्ये पाहायला मिळते. हॉल या शब्दासाठी मंडप हा भारतीय प्रतिशब्द आहे. त्यामुळे darbar hall आणि ashok hall असे न म्हटले जाता त्यांचा उल्लेख आता गणतंत्र मंडप आणि अशोक मंडप असाच केला जाणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला फॉलो करा.